आताच डॉक्टर घुगे सर यांनी आणलेल्या सूचनेला.
माजी उपसरपंच, पत्रकार
मिट जाते थे, फांसी चढ़ जाती थी। लेकिन आज देश मर जाने को, मिट जाने को, फांसी चढ़ जाने को नहीं कहता, बल्कि मेरे विचारों में यदि कोई व्यक्ति अपना पूरा काम पूरी ईमानदारी, पूरी मेहनत और पूरी लगन से करे ना, तो वही सबसे बड़ा देशभक्त है।
बाजीरावजी वाघ साहेब, पत्रकार भोसले साहेब, ज्यांच्या नियंत्रणामध्ये, संरक्षणामध्ये या गावची शांतता राखते ते सन्माननीय मखमले साहेब,
मैं नहीं मानती कि फेसबुक, व्हाट्सएप की डीपी और स्टेटस को तीन रंगों में रंगना ही देशभक्ति है।
आमचे मित्र इरफानभाई,
आप कहेंगे कि साल में बस दो बार हाथ में तिरंगा ले लेना ही देशभक्ति है।
आमचे मित्र अशोकराव सांगळे, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी अग्रेसर असलेले कृष्णकांत जोशी
तो मैं आपसे पूछना चाहूंगी कि फुटपाथ में रहने वाला वो बच्चा जो नंगे नंगे ट्रैफिक की छाव में, नंगे पाँव में जब तिरंगे बेच रहा होता है, तो क्या आप उसे उसकी देशभक्ति कहेंगे?
आणि गावातील सर्वच प्रतिष्ठित नागरिक, या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना शासन निर्णयानुसार काही
ये इसकी देशभक्ति नहीं, उसके पेट की भूख की शक्ति है जो उसे ऐसा करने पर मजबूर करती है।
ते आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रभाकरजी ताठे साहेब.
अम्मा ने पत्र लिखा है, भले ही सड़क से अम्मा ने।
ती माय माऊली असेल, तुम्ही 6-7 वाजता इथे तर ती 5 वाजता उठते. रात्री सुद्धा तुमचे कपडे प्रेस करून ठेवते. एकही मुलगा स्वतःला फार क्वचित एखाद 2% असेल की स्वतः मुलं कपडे प्रेस करत असेल. आणि अशी जर तुम्हाला मायबाप एवढे तुम्हाला चांगले भेटले, त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या.
ना केवल भारत की पहली महिला डॉक्टर बनी, बल्कि
आज या ठिकाणी आपण 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सर्व उपस्थित व्यासपीठ, आदर्श शिक्षकवृंद, आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष छाजेडजी काका, त्याचबरोबर नुकतंच या अगोदर ज्यांनी तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं असे आपले सर्वांचे परिचित सन्माननीय ताठे मामा, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी बाहेरून आलेले सर्व सुजाण नागरिक, या कार्यक्रमाला उपस्थित धनश्रीताई, त्याचबरोबर सर्वच व्यासपीठ, अतिशय जीवनामध्ये नीतिमूल्याची जाण करून देण्यासाठी या महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक नागरे सर, प्राचार्य नागरे सर यांनी अगोदरच आपल्या नीतिमूल्य आणि या परिसरामध्ये आपण ज्यावेळेस ज्यावेळेस छोट छोट्या काही बाबी ज्याचं अंगीकरण आपण करायला पाहिजे ती खरी आज या काळाची गरज आहे.
आवाज येतो का शेवटपर्यंत माझा तिकडं पाठीमागं आवाज येतो का?
सर इकडे पहा.